ए
मम्मी
येते मम्मी पण.
येते.
बोलो मम्मीला.
मम्मी मम्मी सोना मम्मी
चाल चाल ना.
आणि मम्मी
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे अकरा वाजलेले आहेत. कशा सर्व मजेत आहेत ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. अवनीची टोपी, हां अवनीला टोपी काय, हातात बांगड्या वगैरे बघा किती आहेत, मॅचिंग मॅचिंग सगळ्या.
अवनीला टोपी खूप आवडते. मॅचिंग. काकीने दिलेला बर्थडेला फ्रॉक.
फ्रॉक पण. आणि हां, तर ॲक्च्युली आज आम्ही चाललेलो आहे राम मंदिरला.
हा.
राम मंदिरलाच ना?
हो.
ॲक्च्युली काका राहतात तिचे गोरेगावला, पण हिच्या माहेरीचा आज त्यांची ॲनिव्हर्सरी आहे, ती साजरी करायची.
हो.
आणि भाऊजींचा पण, मयुरीचे मोठे भाऊ, तर त्यांचा पण बड्डे झालेला होता, तर तो पण आज सेलिब्रेट असा सगळा कार्यक्रम आहे.
हो.
तर इथून आपल्याला मलाडला जायचं आहे पहिलं.
पहिलं मलाडला.
हो, मलाडला पम्याच्या शॉपमध्ये जायचं आहे, तिकडे थोडी शॉपिंग करू, त्याच्यानंतर मग पुढे गोरेगावला जाऊया.
हो, भाऊंचा शॉप पण बघूया.
चला निघूया. दुपार होते, ऊन आज कमी आहे, पाऊस येण्याची दाट शक्यता आहे.
नाही.
हो चल, बाईक काढतो, मम्माकडे जा. ठीक आहे, जा मम्माकडे, बाईक काढतो. मी असल्यावर तिला कोण नको.
तिला पप्पाच हवे.
<laughs> जा मम्माकडे, बाईक काढतो.
या आपण फोटो काढूया, बघ फोटो.
नाही चला जाऊया. मेगा ब्लॉक असल्यामुळे आज भरपूर गर्दी आहे. म्हणजे जशी सकाळी असते ना नालासोपारावरून जायला चर्चगेट साईडला, तशी आज संडेला आहे. अकरा साडे अकराला गर्दी आहे, तशी भयंकर गर्दी आहे. त्याच्यात चढायचं म्हणजे हे बघा पूर्ण प्लॅटफॉर्म भरला आहे खचाखच. नालासोपाऱ्याची गर्दी बघून आम्ही विरारला आलो आहे आणि विरारवरून आता अंधेरी फास्ट गाडी लागले बसायला बघा ते सुकूनमध्ये. आणि आता नालासोपाऱ्याला पूर्ण गाडी पॅक होईल. आता बघा पूर्ण खाली आहे, बऱ्यापैकी खाली आहे. आणि नालासोपारा येता आता पूर्ण पॅक होऊन जाईल गाडी. मागाशी एक लेडी पण आहे ना प्लॅटफॉर्मला पडली चढता चढता, तर म्हटलेलं अवनी वगैरे आहे तर चुपचाप विरारला जावं. आणि थोडंसं विरारला आल्यानंतर जरा बसायला वगैरे आता व्यवस्थित मिळालं आहे. मेगा ब्लॉक असतो ना तेव्हा खूप हालत होते, सर्वांचीच हालत होते. ॲक्च्युली वेस्टर्न लाईनला मेगा ब्लॉक कमी असतात, पण आज बऱ्यापैकी आहे. चार वाजेपर्यंत आहे तो पण. नालासोपारा आलेला आहे आणि पूर्ण खचाखच भरलेला प्लॅटफॉर्म बघू शकताय तुम्ही. तरी पण ही अंधेरी फास्ट आहे.
बोरिवलीला उतरलो आहे, एक ट्रेन नाही आहे स्लो चर्चगेट किंवा अंधेरीसाठी. आता काय करायचं विचार करावा लागेल. टी सी मात्र भरपूर आहेत. आता मला वाटतं ईस्टला जावं लागेल. ईस्टला जाऊन चुपचाप मालाडला जायला, आपल्याला पुष्पा पार्कला जायचं आहे. ईस्टला जाऊया, चुपचाप रिक्षा पकडूया, ऑप्शन नाही. हालत खराब आहे मेगा ब्लॉकमुळे आहे ना, गाड्याच लावलेल्या नाही आहेत. काय माहिती, सगळ्या विरार गाड्या आणि भाईंदर गाड्या लागल्यात. या साईडला जायला गाड्याच नाही. एवढी भयंकर गर्दी. म्हटलं चला स्वामीच्या दुकानात जायचं, तिथून रिक्षा मारूनच जाऊ. आणि मग तिथून बघू कसं, तिथून पण वाटत परत रिक्षा मारायला लागेल.
ट्रेन असेल तर बरी.
खर्चाचा दिवस आहे संडे. तर पुष्पा पार्कला जायचं आपल्याला, त्यामुळे परत स्टेशनला या, परत ट्रेन पकडा, बघूया कसं कसं होतं. तिथून तरी ट्रेन हव्यात ना, इथून पण तर तेच आहे, इथूनच गाड्या निघत नाही आहेत तर पुढे गाड्या कुठल्या असणार आहेत. ट्राफिक नाही भेटलं म्हणजे झालं, नाहीतर तिकडे मेगा ब्लॉक आणि इकडे ट्राफिक. मालाडमध्ये पोहोचलेलं आहे पुष्पा पार्क जवळ. हा इकडे हायवे आणि मेट्रो स्टेशन.
ते भाऊच आहेत ना?
हा काका तोंड धुतोय, तोंड धुतोय काका.
बघते मुंबईला आल्यावरच आला.
कामं झाले तर हाय कर काकाला. हाय, चला. शॉपिंग झालेली आहे आणि अवनी अजून काय टोपी काढत नाही, रिक्षात बसले तरी पण.
आता तिला झोप आली आहे, पण झोपत काय नाही.
हा जाऊन झोपेल. हा बाय बाय कर.
बाय बाय. हाय.
हाय हाय कर. हाय. टोपी आली, टोपी आली, टोपी आली, टोपी आली. हा मस्त. हा समोर बघताय ओबेरॉय मॉल आणि इथूनच पुढे फिल्म सिटी गोरेगावची. ॲक्च्युली इकडे दहिसर साईडला होतो तेव्हा बऱ्याच वेळा इकडे येणं व्हायचं, आता काय येणं एवढं होत नाही. तेव्हा जॉब पण आपला त्या गोरेगावलाच होता, आता काय जॉब पण नालासोपारा, राहायला पण नालासोपारा, त्यामुळे इकडचे ट्रॅव्हलिंग म्हणजे नाहीच शक्यतो. चला हात पकड, डेझी भेटणार. हां चल चल चल. तर हा मृणालीताई ठाकरे ब्रिज आणि ब्रिजवरूनच आपण आता आलो इकडे राम मंदिरला. आता डेझी खुश होणार आहे. अरे हो हा <laughs> जा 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 डेझी.
दिवाणी होते दिवाणी. येतो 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 येतो.
किती वर्षाने भेटली, वर्षाने भेटली. ये ये ये.
कोण आला? अरे वा वा वा, अवनी काय डेजी,
ये ये.
हा हा हा, काय खाते?
खाते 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 सावनीला.
हा खाते.
हा, कालू गरम पण थंडात दे जरासा.
मिक्स कर, मिक्स करा थोडंसं टाका.
हा
झालं?
ते काय बाबा पण
खाते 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 ना तुला डेजी. कुठे आहे शूज? खुश डेझी, डान्स करा डेझी. हा हेवी, हा डान्स डेझी, अवनीसोबत डान्स कर. हां हां हो डान्स. खाणार तो?
कोको आहे ती बघ, कोको.
खाणार? बस खाली बस. हो, जेवणामध्ये तंदुरी बिर्याणी आहे.
कोको अरे.
हा काय रे, कोण आहे? कोण आहे? आश आ ते कोण आहेत? बाबा. हा आणि तो मामा. आणि हा पण मामा ना? मामा. तू कोण? तू मामा? तू कोण?
मामा.
अवनी आहे. हा
कोण आहे तू? अन्नी. अन्नी आहे तू? अन्नी. हे भात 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 का भात.
दुपारी आल्याला जेवण झालं आणि आता केक कापतोय.
टोपी घाल, ये इकडे लवकर.
आराम झालाय. संध्याकाळचे आता साडेपाच वाजलेत.
बसरी पकड, आपण सुरी घ्या, सुरी
भाऊजींचा बड्डे आहे आणि काका आणि मावशींची अॅनिव्हर्सरी.
कापूया.
अवनी तुझं काय?
बाबा करायचं
हा
अवनीच
आणि केक कापायला.
तुला करायचा
तुझं काय?
अवनी स्वतःच्या बर्थडेला केक नाही कापलाय.
दुसऱ्यांच्याला कापते.
हा, चल काप लवकर.
आपण कापूया. मामाला पण दे बघ, मामाला दे सोनू.
चला
चला, फुकर फुकर.
बघ, मामाला दे. आपण करूया.
हा अरे हा एक मामाला एक तुला. हा चला.
सगळ्यांनी कापा.
कापा.
फुका फुका पहिली. हो फुका.
Happy birthday
To you, happy birthday to you, happy birthday dear
दादा काका मावशी.
काका मावशी.
Happy birthday to you.
सगळ्यांचा मिळून.
ए
स्वतःच्या बर्थडेला कापला नाही.
आता कापते.
अगं इतकी आवड आहे ना तिला.
ए मस्त.
हो
मामा बरोबर
काय बोलते?
रे हो रे
हा
हॅपी
हे बरोबर त्याला नको.
हो.
ए
काढ जरा, काढ
हॅपी हॅपी.
हॅपी.
काढ, आ करा आ करा आ करा.
तू वर कर हात ग.
हा हा असा फोटो काढ आता.
हा तर
अरे कॅमेरामॅन असं कसं, कॅमेरामॅनला पैसे कमी द्यायला पाहिजेत.
छान फोटो काढूया.
लेट करंट आहे.
हा ती नको, तिचं काही टेन्शन नाही.
अरे काच वर घे.
डोळा लावला.
कोण आला?
काढा काढा रे.
अवनी भराव, तू भराव.
मामाला भरव, मामाला,
इथे बघ, इथे बघ.
काकांना भरव, बाबांना. ती बघ, तीच खाते.
<laughs>
थांबा थांबा
अवनी,
इकडे या. अजून एका.
डेझी,
ए इकडे या, इकडे या.
मला
आजी,
दादी
आजोबा.
जरा बरं.
झोप कशी आले?
तिला झोप आले.
माहिती हातात आहे.
फोटो काढ.
काढला.
ए मावशी म्हणा ते काढ.
काढला आता आधी फोटो काढला.
बाय भावाला पहिला. हा बरोबर.
हे घे तुला.
ये इथे.
हा तो केक खाऊन झोप.
चला या.
चला पटापट पटापट भरवा. हा काय?
बोलची
झोप लय आली मोठी. झिंगली पोरगी.
एवढा बरोबर ना.
केक खाऊन झिंगली.
चला
Daisy bye bye bye
bye.
ए चल.
Daisy bye.
Bye bye.
या सुंदर
बिचारे जाताना अशी बघत असते.
बाय कला काला.
Bye bye.
जी काय आलं?
शांत होते येताना आपली खुश असते.
लय मध्ये आली असती बिचारी.
अवनी झोपली.
आंटीला आवडी झोपले.
ए चल.
चल दादा.
चला Bye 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 bye.
Bye bye.
आली.
मी पण पहिल्यांदा एकदा आली तर
चला जा चल दादा
हो
चल दादा.
चल.
काय?
येतोय तो पण दादा पण.
अडकले. घेतलंय वाटतं काय.
चला तो बाय.
चल बंड्या. बाय. नीट जा.
हो पाऊस येणार आहे वाटतं. ढग बघा कसे आले आहेत. चला मंडळी, सर्वांना बाय बाय करून आम्ही आलेलो आहे राम मंदिर स्टेशनवर. गाडी पण आली बघा, खाली आहे कारण ही सहा अठ्ठावीसची आहे गाडी, अंधेरीवरून सुटणारी, विरारला जाणारी. भेटेल बसायला पण कदाचित भेटेल, भेटेल ना, बघूया. चला मंडळी, फायनली घरी आलेलो आहे. ॲक्च्युली गोरेगाव साईडला गेलं ना नालासोपारा विरारमधून की अख्खा दिवस जातो. ॲक्च्युली सकाळी आपण साधारण अकरा वाजता निघालो. आज पूर्ण मेगा ब्लॉक. ॲक्च्युली संडेला सध्या मेगा ब्लॉक वेस्टर्न आयलँडला पण चालू झाला आणि मेगा ब्लॉक असला की शक्यतो प्लॅनिंग आहे ना थोडेसे म्हणजे विचार करून करा, कारण पूर्ण दिवस जातो. आज खूप गडबड गडबड झाली, पण ठीक आहे. ॲक्च्युली आम्हाला जायचं होतं मालाडला, म्हणून मग रिक्षाने गेलो, परत व्हाया रिक्षाने राम मंदिर, नंतर तिकडून बड्डे सेलिब्रेशन झालं, जेवण वगैरे उरकलं आणि संध्याकाळी निघालेलो आहे. तर फायनली मंडळी घरी आलो आहे. तर चला आतापुरतं तरी इथे थांबूया. आज ॲक्च्युली ॲनिव्हर्सरी होती काका आणि मावशींची आणि भाऊजींचं बड्डे सेलिब्रेशन झालं, तर त्यासाठी आपण राम मंदिरला गेलेलो. तर छान प्रकारे सर्व काही झालेलं आहे. तर चला मंडळी, भेटू परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.